ती भक्ती पांडुरंग आणि वारकरी भक्त हे एक असं अद्वैत नातं आहे. भक्ती आर्यवेदात भक्तीला स्वाभाविकता मानतात, ऋषी उपनिषदात स्वप्रकाश समजतात, तर संत भक्तीला सहजता म्हणतात. सहजता म्हणतात. सहजपणे भक्तांच्या मनातील भाव भक्तिगीतांमध्ये, भजनामध्ये रसत्व घेऊन प्रवाहित होतात, तेव्हा मनातील भक्तीची भावना चिंब चिंब होते. ही भक्ती चंदनाच्या सोशिकतेतून गंधित होते, पाण्यातून तीर्थरूप होऊन येते, फुलातून सुगंधित होते, नैवेद्यातून समर्पण होते, पसायदानातून ईश्वरनिष्ठांची मांदियाळी बनते. या साऱ्यांचे मिळून त्या परमसर्वेश्वराची पूजा म्हणजे भक्तीचे प्रात्यक्षिकच होय. चला, दर मजल दरमजल चाललेल्या व वारकऱ्यांमधील विठ्ठलाला भूक लागली असेल. जनाईच्या या भावनेशी पांडुरंगही एकरूप होतात आणि जनाईला न्याहारी मारून मागू लागतात. अवीट चवीची ही जोंधळ्याची भाकरी. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, चंद पंढरीचा राणा येतो जनाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाईच्या घरी, भक्ता घरी जाऊन या पंढरीचा राणा, भक्ता घरी जाऊन या पंढरीचा राणा, शिवारात पिकवितो मोतियाचा दाणा, शिवारात पिकवितो मोतियाचा दाणा, मोतियाचे पाणी पडले कणसा कणसावरी, मोतियाचे पाणी पडले कणसा कणसावरी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जनी संगे जात्यावरी गाऊनिया गाणी, पांडुरंग गेला बाई वेचावया शेणी, पांडुरंग गेला बाई वेचावया शेणी, जनी म्हणे देवा आता काय देऊ न्याहरी, जनी म्हणे देवा आता काय देऊ न्याहरी, देव मागे जनाईला जोंधळ्याची भाकरी, देव मागे जनाईला जोंधळ्याची भाकरी, अमृताची चव त्याला काय सांगू बाई, अमृताची चव त्याला काय सांगू तरी. भक्तासाठी देव बाई करीतो ग चाकरी, भक्तासाठी देव बाई करीतो ग चाकरी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाईचे घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, चव लई न्यारी. पांडुरंग हरी वासुदेव हरी. चित्रा पुणतांबेकर.